हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत का? बरेच असतील आणि बरेच राहा. चला, मी तर काय आता बरीच नाही म्हणायचं, कारण का रोहनला आहे ना कंपनीत गेल्यावर लय एका एकीच त्याला उलटी आणि जुलाब चालू झालं. आणि उलटी आणि जुलाब चालू झालं पोराला. मग त्यांनी फोन केला घरी, म्हणलं मम्मी मला बरंच वाटाणा लई, आणि रोहनला पाठवा. आता रोहन तर रात्रपाळी करून आलता, रोहन रात्रपाळी करून आलता आणि झोपला होता. मग त्याला उठवलं, म्हणलं हा त्याला रात्रपाळी करून आला, मग त्याला उठवलं, म्हणलं जा बाबा तू जाऊन त्याला घेऊन ये म्हणलं रोहनला. मग ते गेला रोहनला घेऊन, ऋषीला नाही ऋषीला घेऊन ये म्हणलं. मग तो गेला, ऋषीला घेऊन आला. ऋषीला आणल्याच्या नंतर म्हणलं तू त्याला काही इकडे घरी नको आणू म्हणलं, जास्तच झालं त्याला, कमीत कमी अर्धा अर्ध्या तासातच त्याला उलटी आणि जुलाब एकाएकीच चालू झालं. हो काय इथं बसली मी आता दवाखान्यात, दवाखान्यात बसलेली आहे. दवाखान्याचा परिसर दाखवते तुम्हाला. तर मग त्याला ॲडमिट केलं तिथं. ॲडमिट केल्याच्या नंतर ॲडमिटच केलं डायरेक्ट इमर्जन्सीमध्ये आहे ना, त्याला ॲडमिटच केलं तिथं. मग ॲडमिट केल्याच्या नंतर रोहन म्हणलं मम्मी त्याला ॲडमिट करून घेतलं आहे. मग मग मी लगेच तिथं आहे ना घरी पटक्या सहा सात पाच सहा रोट्या बनवल्या, टमाट्याची चटणी बनवली, कांदे टमाट्याची चटणी बनवली, त्याचे कपडे घेतलं, कांबळ रग रग अजून त्याचा एखादा ड्रेस घेतला. आणि मग ह्याला ॲडमिट केलं आणि तो मला न्यायला आला. तो मला न्यायला आला तर मग मी लगेच आले बसून. तर आज दुपारपासून आज आम्ही इथंच आहे बघा दवाखान्यामध्ये. दवाखान्यामध्ये असं काम आहे बघा. आणि उन्हाळा आहे ना, उन्हाळा तर एवढा आहे, पाऊस नाही इकडं अजिबात. हरियाणामध्ये पाऊस माणसांना तर कसलाच नाही आहे. हां, एवढं ऊन आहे. आणि ह्या उन्हामुळे आहे ना पोरं पडली आजारी, लय आजारी पडायला लागल्यात. तर काय करावं, पोरांचा आजार पण बघायचं. आले आता दवाखान्यात बसली काय तर येऊन. आता त्यांनी सांगितलं चोवीस तास, चोवीस तास त्याला ॲडमिट करायचं आहे. म्हणजे आता आज केलं तर बघा त्याला बारा एक वाजता केलं असेल ॲडमिट. आणि उद्या बारा एक वाजता सुट्टी मिळेल त्याला. तर आता कुठं कशाची आज मग काय लाईव्ह नाही, काय नाही, काय नाही. मग म्हणलं चला एखादा बारका व्हिडिओ बनवाव. हां, हे काय आता व्हिडिओ बनवायला लागलेली आहे. हे काय इथं बसली. रोहन गेलेला आहे तिथं चहा आणायला. मी म्हणलं बाबा तो घरी जाईल ना आता रोहन, तर त्याला म्हणलं तू जाऊन चहा घेऊन ये जरा, मला चहा पिन आणि सकाळपासून मी जेवलेली नाही आहे. तर मग म्हणलं एखादी रोटी खाऊ म्हणलं, इथं बसून खाईल म्हणलं. तर ते गेलाय आता चहा आणायसाठी, आणल आता ते चहा. बसली वाट बघत त्याची. आणि ऋषीचं अशी कंडिशन आहे, त्याला तीन बाटल्या लावल्या, तीन बारक्या बारक्या बाटल्या नसतात का, त्या बाटल्या लावल्यात. तर त्याच्या आहे ना आता त्या जुलाबामध्ये पण फरक पडलेला आहे आणि जे उलटी आहे ना त्या उलटीला पण फरक आहे आता त्याला. हा, तर आता तो आराम करायला लागला, झोपलाय म्हणजे झोपलाच आहे तो, तर झोपलेला आहे आता सध्या तरी. तर मग म्हणलं तो झोपलाय तर चल मी एखादी रोटी खाऊन येते म्हणलं, म्हणजे संध्याकाळी दिवसभर जेवले पण नव्हते मी, संध्याकाळी म्हणजे मग टेन्शन नाही म्हणलं. तर ह्या का दवाखान्याच्या गाड्या, दवाखान्याचे सरकारी हॉस्पिटल आहे हे, सरकारी दाखवते तुम्हाला. आणि ऋषीला पण दाखवते मी, ऋषीला पण दाखवते. आता इथं जेवण करून जाते, मग ऋषीला पण दाखवल मी तुम्हाला. तर हे का असं इथं बसलेली आहे, हे आहे दवाखान्याचा परिसर आहे बघा. तिथं नाव लिहिलेला झूम करून दाखवते तुम्हाला. हे का सामाजिक स्वास्थ्य केंद्र सापला, वाचलाच असेल तुम्ही. तर हे मेन गेट आहे इथं. आणि दवाखाना दाखवते हे का इकडं आहे, हे का हे असा परिसर आहे इथला दवाखान्याचा बरं का. हे दवाखान्याचा परिसर आहे असा बघा. लय मोठा दवाखाना आहे, लय मोठा हॉस्पिटल आहे. आणि झाडं तर लय आहेत. हे का असं लांब वर आहे बघा. हे का हे का. आणि आपला ऋषी जे आहे ना ते ह्या का ह्यात आहे, ह्या का ह्याच्यामध्ये इथं तिथं त्याला चेक केलं पहिलं पड्याल त्या तिथं ह्या का इथं चेक केलं आणि मग ह्या का इथं आणलंय त्याला. तर आता ह्या का रोहन आला, इकडे ये रोहन आला, रोहन सुद्धा आता. हे हे ॲम्ब्युलन्स खडी आहे, ॲम्ब्युलन्स उभा राहिले बघा. ॲम्ब्युलन्स हरियाणामध्ये ॲम्ब्युलन्स म्हणतात, <laughs> ॲम्बु ॲम्ब्युलन्स नाही, ॲम्ब्युलन्स नाही म्हणत, ॲम्ब्युलन्स. ह्या का ॲम्ब्युलन्स थांबलेली इथं. आता रोहन आलाय चहा घेऊन, तर या तुम्ही सुद्धा चहा प्यायला. हॉस्पिटल आहे बघा हे. आणि मी आहे ना रोहनला पण दाखवल आणि इथला परिसर पण बघा असा आहे.
हो का? हे झाड कशाचं आहे बरं? काय माहिती कशाचं आहे. जांभळाची झाडं, आंब्याची झाडं. ना आडली आई रोटी. वो सोवा है, वो सोवा है, आजा उरे नाही. एखादी रोटी खा लूंगी मैं, फिर तू चला जाइए. मग मग ह्यो घरी जाईल, मी एखादी भाकर खाईल आणि मग ह्यो घरी जाईल आणि मग मी इथं झोपणार आज ह्याच्यापाशी. ह्या का आला बघा रोहन. आज रोहनची पण सुट्टी झाली. तिकडे लय वास येतो रे हॉस्पिटलचा, त्याच्यामुळं म्हणलं लांब येऊन जरा तुटाक जेवण करावं. आणलं का चहा घेऊन आलाय तो. हाय कर दे. असं आहे बघा, काय करायचं आता. हा काय तर जेवण ठेवलेलं आहे मी आणि त्याचे चहा घेऊन आलेला आहे. हं, हो का सापला लिहिलंय ना, हो का इथं हे गाव आहे बघा, गाव गड्डी सापला, गड्डी सापला, गड्डी सापला, गड्डी सापला. मग ऋषी रोहन, ऋषीची हालत बरी का आता?
हम्म हम्म.
है चला आता दाखवल मी. हा आणि जेवायला या हो सगळ्यांनी, जेवायला या.
यो.
चला हे का असं रोट्या आहेत बघा, घरचंच जेवण आहे आपलं. हा घरूनच आणलंय. हे बघा, मेरी रोटी तो घी की बिना घी की नीचे है. हे का समोसा आणला एक त्यांनी, आणि हे का मी चटणी बनवून आणली होती टमाट्याची. हो का टमाट्याची चटणी बनवली. हो का तर ही अशी चटणी चांगली लागते जरा, तोंडाला चव येते. हे का हे समोसा आहे आणि रोट्या. ऋषीने खाल्ली बरं का एक रोटी, ऋषीने खाल्ली, रोहनने खाल्ली, पण मला काय खाऊच वाटत नव्हती. ह्या का चहा इसमें गिलास में घालते, बाकी घाल इसमें टाक गिलासामध्ये. या सगळ्यांनी चहा प्यायला.
चलो तुम्ही या.
रो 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 ऋषी कधी आई याच्या गिलास की तर ते ली लेकर जाई जागे. तर या जेवायला हो सगळ्यांनी. हा आजचं जेवण कसं आहे सांगा ते सुद्धा. आता मी आहे ना जेवण करते आणि आहे ना ऋषीकडे जाते ना, मग तेव्हा ऋषीचं पण थोडंसं दाखवल तुम्हाला. हां तर या सगळ्यांनी जेवायला. जा देऊन या त्याला.
अच्छा. गर्मी
गरमी लई, ह्या गरमीने तर आजारी पडलाय तो, दुसरं काय नाही, ह्या गरमीमुळं आजारी पडलाय.
काय रे?
हा धरते आडे.
सही तरी है यार.
अच्छा ठीक आहे तर हा देऊन ये बरं का.
तर चला ये जेवायला. ह्या बघा ऋषी झोपलाय बघा कसा, सलाईन लावून हाताला हाय कर दे काय. आणि ह्यो रोहन बसला इथं. आता रोहन जाईल घरी, घरीच असेल ना आता, जावं. तर आता हे काय आणलंय सगळं बारदाना उचलून घरचा, जे जे पाहिजे आपलं ते सामान घेऊन आलेली आहे. हे का असं आहे इथं हॉस्पिटल बघा. ऋषी आपला करतोय आराम आता, आणि आम्ही इथं. हे असं वार्ड आहे बघा, हा का वार्ड आहे हे. आणि असं ह्या वार्डमध्ये ऋषीला झोपवलं आहे का, आहे का असं हॉस्पिटल आहे. चला आता गेला बरं का ऋषी पण गेला, रोहन आता रोहन ऋषीपाशी मी आहे बघा. आता बघू दोन दिवस ॲडमिट करणार आहेत, दोन दिवसांनी सुट्टी. तर आता केलं आहे ॲडमिट, घ्या आता तुम्ही पण काळजी. चला आता घ्या काळजी तुम्ही सुद्धा. ठीक आहे, आता दोन दिवस ऋषीचा ॲडमिटच आहे, इथंच राहणार आहे तो. तर आता दोन दिवस मी पण इथंच आहे ऋषीपाशी, हो ना. बघू आता कवा सुट्टी मिळते कवा नाही, त्याच्यावर आहे. आता हॉस्पिटललाच आहे आम्ही. तर बाय.